एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वाकळी येथील पालखी तळासमोर श्री गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशन व वा ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने आम्ही मौलिक कृषी प्रदर्शन आयोजित केलेलं आहे त्यामध्ये शेतकऱ्यांना विविध अत्याधुनिक तंत्रज्ञानाविषयी माहिती असेल नवीन टॅक्टर असतील अवजारे असतील याच्याविषयी माहिती देण्यासाठी वेगवेगळ्या कंपनीचे इथे स्टॉल राहणार आहे त्याचबरोबर नवीन रासायनिक खते बियाणे त्याच्यात नवीन होणारे बदल याच्याही वेगवेगळ्या कंपन्या येणाऱ्या त्यांच्या मार्गदर्शन होणार आहे आणि शासनाचे जे युवकांसाठी शासनानं जे शासना वेगवेगळी वेग वेग महामंडळं के निर्माण केले आहेत त्या महामंडळाचे सर्व प्रतिनिधी आम्ही इथं बोलून आहे उदाहरणार्थ अण्णासाहेब पटेल असतील अण्णासाहेब साठे असेल रोहिदास महामंडळ असेल वेगवेगळे महा महामंडळं आहेत महात्मा फुले असेल मौलाना आझाद असेल या सर्वच महामंडळांना इथे मोफत स्टॉल दिलेले आहेत आणि त्यातून युवकांना मार्गदर्शन व्हावं प्रे प्रेरणा मिळावी आणि उद्योजक निर्माण व्हावेत हो ही आमची अपेक्षा आहे आणि त्याचबरोबर आपल्या भागातील बचत गट असतील बचत गटांसाठी आम्ही चाळीस मोपर स्टॉल ठेवले त्या ते ठिकाणी बचत गटांचा जो काही उपलब्ध होणारा माल असेल त्यांची विक्री असेल त्यातून दोन रुपये मिळावेत आणि महिलांना प्रोत्साहन मिळावं हा त्या पाठीमागचा उद्देश आहे तरी या ठिकाणी आपल्या खिल्लार जातीचं प्रदर्शनही ठेवलेलं आहे काजळी सहा काजळी गाई आणि काजळी बैल यांचं सहा गटामध्ये विभागून वेगवेगळे वेग नंबर काढून आणि त्यातून तीन चॅम्पियन काढले जाते आणि त्याला चादीची गदा दिली जाईल असं या माऊली फाउंडेशन आमच्या सहकाऱ्याने सर्वांनी मिळून हे संकल्प केलेला आहे आणि यासाठी राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब आपले कृषी मंत्री भरणेमा त्याचबरोबर पालकमंत्री साहेब और आणि आरोग्यमंत्री यांना सगळ्यांना निमंत्रित केलेलं आहे उद्या त्याचं भव्य स्वरूपात उद्घाटन होईल त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यातील सर्व आमदार माजी आमदार यांनाही आम्ही निमंत्रण दिलं त्यामुळे तेही उपलब्ध राहतील त्यामुळे हा मोठ्या प्रमाणात होणारा आणि लोकांना फायदेशीर असणारा युवकांना असणारा या कार्यक्रमात सर्वांनी सहभागी होऊन आम्ही केलेला संकल्प आमच्या मित्रवर्गांनी केलेला संकल्प हा प्रत्येकाने येऊन याच भर घालावी आणि हा आमचा चांगल्या पद्धतीचा उपक्रम यशस्वी होण्यासाठी सहकार्य करावं व इथं यावं असे आम्ही सर्व फाउंडेशनच्या वतीनं आवाहन करतो फिफ्टी स्टॉल आहे टोटल टोटल आम्ही दीडशे स्टॉल उपलब्ध केले आहेत त्यातील पन्नास साठ स्टॉल तर आम्ही मोफत दिलेले आहेत त्यामुळं ज्यांना गरज आहे त्यांनी इथं येऊन त्या मोफत स्टॉलमध्ये आपला व्यवसाय असेल आपला नवीन युवकांचा व्यवसाय असेल त्यासाठी इथं येऊन नाव नोंदणी करावी किती दिवस स्टॉल आहेत सगळे दोन दिवस किती दिवस राहणार आहे एक नोव्हेंबर ते चार नोव्हेंबर चार दिवस या ठिकाणी कृषी प्रदर्शन चालू राहणार आहे यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमही असतील एक तारखेला आम्ही डान्स स्पर्धा ठेवलेली आहे दोन तारखेला एकादशी असल्यामुळं खळेकर महाराजांचा समाज प्रबोधनकार खळेकर महाराजांचा कीर्तनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे तीन तारखेला आपल्या महाराष्ट्राची लावणी या ठिकाणी लावणी लावणी खनिजा केलेला आहे आणि एक दिवशी आम्ही महिलांसाठी दिवसभर आरोग्य शिबिराच्या माध्यमातून या ठिकाणी महिलांचे वेगवेगळे आजार असतील यासाठी महिलाच डॉक्टर तज्ज्ञ तिथं ठेवून दिवसभर महिलांसाठी एक दिवस चार किंवा पाच तारखेला आम्ही दोन दिवसात तारीख फायनल करून ते करणार आहे आणि इथं दहा बेडचं आम्ही एक हॉस्पिटलही छोटंखानी चालू करत आहे जेणेकरून इथं वारेमध्ये सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी शेतकरी येणार आहे तिथं कुठला थोडासा काही गरज पडली तर त्यांना मोफत औषधं ठेवलेले आहेत तर येथील वारकऱ्यांना आपल्या शेतकरी बांधवांना सर्वांना मी विनंती करतो की इथं येऊन मोफत गोळ्या औषधे आहेत दहा वीस डॉक्टरांची टीम आहे या ठिकाणी श्री गायकवाड हिशोब फाउंडेशनच्या माध्यमातून त्या हॉस्पिटलमध्येही आपण यावं अशी मी विनंती करतो